नमस्कार, आज आपण जुन्या बांगड्यांपासून खूप छान असे गोट तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, हे पहा, ह्या घरातील जुन्या बांगड्या घेतलेल्या आहेत मी. आपल्याकडे घरामध्ये अशा जुन्या बांगड्या भरपूर असतात. आपण त्याचा खूप सुंदर असा रियूज करायचा आहे. जुन्या बांगड्या वापरून आपण खूप छान असे गोट तयार करणार आहोत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपण गोट तयार करूया. हे पहा, हे अशा वेगवेगळे गोट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये तयार केलेले दाखवत आहे. हे सर्व गोट मी तयार केलेले आहेत, त्याचेच सर्व गोटचा एक व्हिडिओ मी आज तुमच्यासमोर घेऊन येत आहे. हे पहा, ह्या जुन्या बांगड्या घेऊन त्याला सिल्क थ्रेड म्हणजेच गोंड्यांचा दोरा गुंडाळून व लेस, आपली जी ब्लाऊजला लेस लावतो ती लेस येथे चिटकवून खूप सुंदर अशी डिझाईन मी तयार केलेली आहे. तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, खूप सुंदर सुंदर गोट मी तयार केलेले आहेत. त्याचा सर्व गोटचा मिळून मी एक व्हिडिओ तयार केलेला आहे. या व्हिडिओमध्ये मी खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन तुम्हाला दाखवत आहे. हे पहा, याला आपण गोल्डन मण्यांची चेन लावलेली आहे गोल्डन कलरची व त्याला कडेने लाल कलरचे कुंदन चिटकवलेले आहेत. खूप वेगवेगळ्या डिझाईन मी इथे तयार करून तुम्हाला दाखवलेल्या आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओत दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स आपल्या लक्षात येतील. याला आरशे व कुंदन चिटकवलेले आहेत. आपण आपल्या आवडीनुसार धागा घ्यायचा आहे व बांगडीची साईज जशी आपल्याला हवी आहे तशा आपण 3 बांगड्या, 4 बांगड्या, 5 बांगड्या अशा एकमेकींना गुंडाळून नंतरनच त्याच्यावरती डिझाईन करायचे आहे. हे पहा, हे 2 कलरचे धागे ते एका बांगडीला वापरून त्याची डिझाईन केलेली आहे. तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर सुंदर आणि छान अशा डिझाईन तयार केलेल्या आहेत. हे पहा, हे असे आपण जे आरीवर्कला मणी, खडे, कुंदन वापरतो तेच मी येथे वापरलेले आहेत. हे पहा, हे पांढरे आणि गुलाबी कुंदन वापरून याला डिझाईन केलेले आहेत. आत्तापर्यंत आपल्या चॅनलवरती मी 30 ते 35 प्रकारचे गोट तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ मी या चॅनलमध्ये आपल्या या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. हे पहा, हे अशा याला डिझाईन केलेले आहेत 3-3 खडे चिटकवून. खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन मी आपल्या चॅनलवरती दाखवलेल्या आहेत. सिल्क थ्रेड, वेगवेगळ्या कलरचे गोंड्याचे दोरे वापरून आपण खूप छान छान अशा डिझाईन तयार केलेल्या आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओमध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. अशा खूप वेगवेगळ्या डिझाईन केलेल्या आहेत. मैत्रिणींनो, आपल्याकडे घरामध्ये काचेच्या बांगड्या शिल्लक असतात.
त्याचाच वापर करून आपण हव्या अशा डिझाईन व बांगड्यांचे सेट तयार करू शकतो. तुम्ही बांगड्यांची साईज पाहू शकता, काही खूप छोट्या साईजच्या आहेत, काही बांगड्या खूप मोठ्या साईजच्या आहेत किंवा मग आपल्याकडे ज्या प्लॅस्टिकच्या बांगड्या असतात, जे गोट असतात आपल्याकडे प्लॅस्टिकचे जे वापरून खराब झालेले असतात ते आपण फेकून देतो. ते फेकून न देता त्याचा खूप सुंदर असा रियूज कसा करायचा हे मी या चॅनलवरती आपल्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. त्याचबरोबर मी आपल्या चॅनलवरती मोत्याचे खूप सुंदर सुंदर असे दागिने तयार करून दाखवलेले आहेत. डेली यूजसाठी मोत्याचे मंगळसूत्र, वेगवेगळ्या प्रकारचे पेंडेंट, नेकलेस, कानातले, त्याचबरोबर मोत्याच्या बांगड्यासुद्धा मी तयार केलेल्या आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. मोत्याची वेगवेगळी कानातली त्याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तुम्ही पाहू शकता. हे खड्याचे लेस वापरून खूप छान अशा आपण वेगवेगळ्या डिझाईन तयार केलेल्या आहेत. हे पहा, हे गुलाबी कुंदन व बॉल चेन आपण येथे वापरलेली आहे आणि यापासून गोट तयार केलेला आहे. खूप छान छान अशा डिझाईन मी आपल्या चॅनलवरती दाखवलेल्या आहेत. त्याचबरोबर मी जुन्या बांगड्यांपासून दरवाजासाठी तोरण तयार केलेलं आहे. त्याचबरोबर ऑल हँगिंगसुद्धा तयार केलेलं आहे. भिंतीवर लावण्यासाठी शोपीस तयार केलेला आहे. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. साहित्य काय काय पाहिजे त्यापासून व्हिडिओ तोरण संपूर्ण तयार होतोपर्यंत संपूर्ण सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये आहे. व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, हे अशा वेगवेगळ्या कलरचे धागे वापरून व वेगवेगळे मणी कुंदन वापरून आपण खूप छान छान अशा डिझाईन केलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता. हे पहा, हे पांढरे खडे आपण याच्यावर चिटकवलेले आहेत. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती जे आपल्याला औक्षण सुपारी किंवा सप्तपदीसाठी सुपारी लागते ती सुपारी कशी तयार करायची याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, हे असे कुंदन यावरती आपण चिटकवलेले आहेत दोन कलरचे. हे सुद्धा लाल व गुलाबी कुंदन चिटकवून ही डिझाईन आपण तयार केलेली आहे. तुम्ही पाहू शकता. खूप सोप्या पद्धतीने आपण असे घरच्या घरी गोट तयार करू शकतो. ज्वेलरी वेगवेगळे प्रकारचे आपण तयार करू शकतो. नथी वगैरे त्यासुद्धा मी घरच्या घरी तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व तेही व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, ही खूप सुंदर अशी डिझाईन आपण तयार केलेली आहे, तुम्ही पाहू शकता.
ह्या अशा जाड जाड हे गोट आपण तयार केलेले आहेत. साईज कमी जास्त घेतलेले आहे, आपल्या आवडीनुसार आपण इथे साईज वापरायची आहे बांगड्यांची. 4 बांगड्या, 5 बांगड्या, तुम्हाला जसे हवे आहे साईज त्यानुसार तुम्ही एकमेकांना या बांगड्या चिटकवून व्यवस्थित अशा गोट तयार करू शकता. हे पहा, ह्या खूप सुंदर सुंदर अशा डिझाईनचे गोट मी तयार केलेले आहेत. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला यासाठी खूप खूप धन्यवाद.